नमस्कार मित्रांनो, शेतीबाडी या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बुलढाणा व अकोला जिल्ह्यातील सोयाबीनचे बाजारभाव. तर मित्रांनो, आजची आपली पहिली बाजार समिती आहे अकोला बाजार समिती. येथे आवक आहे मित्रांनो 3981 क्विंटल. कमीत कमी भाव आहे 3600 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त भाव आहे 4355 रुपये प्रति क्विंटल व सर्वसाधारण भाव आहे 4195 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे चिखली बाजार समिती. येथे आवक आहे मित्रांनो 106 क्विंटल. कमीत कमी भाव आहे 4000 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त भाव आहे 4600 रुपये प्रति क्विंटल व सर्वसाधारण भाव आहे 4300 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा बाजार समिती. येथे मित्रांनो आवक आहे 45 क्विंटल. कमीत कमी भाव आहे 3300 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त भाव आहे 4154 रुपये प्रति क्विंटल व सर्वसाधारण भाव आहे 4000 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नेर परसोपंत. येथे मित्रांनो आवक आहे 188 क्विंटल. कमीत कमी भाव आहे 1100 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त भाव आहे 4255 रुपये प्रति क्विंटल व सर्वसाधारण भाव आहे मित्रांनो 3767 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, सोयाबीनच्या बाजारभावाबाबतीत जर तुम्हाला असेच व्हिडिओ रोज रोज पाहायचे असतील तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा व ह्या व्हिडिओला एक लाईक करा.